नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो थेट आदिवासींच्या ओळखीशी जोडलेला आहे. आदिवासी कोण आहेत? ते हिंदू आहेत का, की त्यांचा धर्मच वेगळा आहे? हा प्रश्न आता फक्त चर्चेपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर तो थेट आपल्या संसदेपर्यंत पोचलाय. हो, एका मागणीने देशात मोठी चर्चा सुरू केली आहे, जी आदिवासींच्या ओळखीची व्याख्याच बदलू शकते. चला तर मग हा गुंतागुंतीचा विषय जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
आदिवासींना हिंदू मानू नका हे फक्त एक साधं वाक्य नाहीये. हे शब्द थेट लोकसभेत घुमलेत आणि याच एका विधानाभोवती आदिवासी समाजाला एक वेगळा आणि स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता मिळावी ही संपूर्ण चळवळ उभी आहे.
तर मग नेमकी काय आहे ही मागणी आणि अचानक तिने राष्ट्रीय पातळीवर इतकी मोठी चर्चा का सुरू केली आहे? चला, या लढ्याच्या मुळाशी जाऊया.
म्हणजे बघा, ही काही रस्त्यावरची मागणी उरलेली नाहीये, तर ती थेट संसदेच्या पटलावर ठेवलेली एक औपचारिक मागणी आहे. याचाच अर्थ सरकारला आता यावर काहीतरी भूमिका घ्यावीच लागणार. ही मागणी सध्याच्या वर्गीकरणाला आणि अनेक वर्षांच्या समजुतींना थेट आव्हान देत आहे.
पण या मागणीला इतकं बळ मिळतंय कुठून? यासाठी आपल्याला इतिहासात थोडं मागे जावं लागेल, थेट ब्रिटिश काळात, कारण तिथेच या मागणीचा एक महत्त्वाचा पुरावा दडलेला आहे. एक खूपच महत्त्वाचं आहे. या मागणीचे समर्थक सांगतात की आदिवासींची स्वतंत्र ओळख ही काही आजची नवीन मागणी नाही, तर ही एक ऐतिहासिक गोष्ट आहे जी एकेकाळी अधिकृतपणे मान्य केली गेली होती आणि याच इतिहासाच्या पायावर आजची ही मागणी उभी आहे.
आणि हा काही छोटा मोठा आकडा नव्हता. त्या काळातल्या जनगणनेत तब्बल 82,50,000 लोकांना आदिवासी या वेगळ्या धार्मिक गटात मोजण्यात आलं होतं. यावरून आपल्याला कल्पना येऊ शकते की ही ओळख किती व्यापक आणि स्वीकारलेली होती.
या संपूर्ण मागणीचं सार खरं तर याच एका वाक्यात दडलेलं आहे. समर्थकांचा युक्तिवाद अगदी स्पष्ट आहे. आदिवासी संस्कृती, त्यांच्या परंपरा, त्यांचे देव हे सगळं पूर्णपणे वेगळं आणि स्वयंपूर्ण आहे. त्याला इतर कोणत्याही मोठ्या धर्माच्या छत्राखाली आणणं म्हणजे त्यांची मूळ ओळखच पुसून टाकण्यासारखं आहे. आता हा फक्त इतिहासाचाच दाखला नाहीये. स्वतंत्र भारतात सुद्धा आपल्या घटनेने आणि न्यायालयांनी वेळोवेळी या वेगळ्या ओळखीला एक प्रकारे दुजोरा दिलाय, ज्यामुळे हा युक्तिवाद आणखीनच पक्का होतो.
स्वातंत्र्यानंतरही या ओळखीला कायदेशीर पाठबळ मिळत राहिलं. 1950च्या घटनात्मक आदेशातच हे स्पष्ट केलंय की आदिवासी असणं हे धर्मावर अवलंबून नाही. एवढंच नाही, तर सुप्रीम कोर्टाने आणि वेगवेगळ्या हायकोर्टांनी सुद्धा वेळोवेळी त्यांच्या वेगळ्या प्रथा आणि सरणासारख्या धार्मिक कोडची दखल घेतली आहे. यावरून स्पष्ट होतं की या मागणीला केवळ भावनिकच नाही, तर एक भक्कम कायदेशीर आधारही आहे.
पण थांबा, हे प्रकरण इतकं सरळ आणि सोपं नाहीये. याच मागणीमध्ये एक मोठा पेच दडलेला आहे. एक असा प्रश्न जो या चळवळीला आतूनच आव्हान देतो.
हा प्रश्न या संपूर्ण वादाच्या केंद्रस्थानी आहे. तो थेट वांशिक ओळख आणि धर्म यांच्यातल्या नात्यावरच बोट ठेवतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीची ओळख तिची जमात ठरवते की तिचा धर्म?
इथेच खरा तो वैचारिक संघर्ष सुरू होतो. एका बाजूला युक्तिवाद आहे की आदिवासी ओळख हाच एक स्वतंत्र धर्म आहे, तर दुसऱ्या बाजूला एक मोठा प्रश्न उभा राहतो की जर एखाद्या आदिवासी व्यक्तीने दुसरा धर्म स्वीकारला तर त्याची मूळ ओळख काय राहते? हा पेच या चर्चेला अधिक गुंतागुंतीचा बनवतो.
तर या सगळ्या चर्चेनंतर मागणी करणारे सरकारकडून नेमकं काय ठोस पाऊल उचलण्याची अपेक्षा करत आहेत?
त्यांच्या मागण्या अगदी स्पष्ट आहेत. पहिली पायरी म्हणजे आदिवासी ही एक वेगळी धार्मिक श्रेणी म्हणून मान्य करा. दुसरी, जनगणनेच्या फॉर्ममध्ये त्यासाठी एक वेगळा कॉलम ठेवा. आणि तिसरी, सर्व सरकारी नोंदींमध्ये हा बदल दिसायला हवा. म्हणजे ही मागणी केवळ नावाला नाही, तर प्रत्येक पातळीवर आदिवासी ओळखीला कायदेशीर संरक्षण मिळावं हा यामागचा खरा उद्देश आहे.
तर मग शेवटी प्रश्न हाच उरतो की एक देश म्हणून आपण एका बाजूला ऐतिहासिक ओळख आणि दुसऱ्या बाजूला धर्माची आधुनिक कायदेशीर व्याख्या यांच्यात ताळमेळ कसा साधणार? या प्रश्नाचं उत्तर केवळ कायद्याच्या पुस्तकात नाही, तर ते लाखो लोकांच्या अस्मितेशी आणि त्यांच्या भविष्याशी जोडलेलं आहे. यावर नक्कीच विचार व्हायला हवा. धन्यवाद.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.